थोडा पाय खाली. पाय कसं उचलत नाही, असं उचलत नाही का? उचलतच नाही. आता दुखायला लागला. आता दुखतंय का? नाही ना, काही दुखत नाही. खाली घ्या, त्यांनी झटका मारतो. झटका कुठं मारतो? इथं, इथं आतमध्ये लागला झटका. साईडला घ्या.
जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचा आज दहावा मुक्काम आहे आणि दहाव्या मुक्कामाला तुमच्या खुर्द गाव कुठलं गाव?
बेलापूर खुर्द, श्रीरामपूर तालुका, हरि श्री हरिहर केशव गोविंद बन देवस्थान.
आणि दा आणि बरं, तिथं दा दिंडी क्रमांक सत्तावीस आहे मुक्कामाला आलेले आहे, सदोतीस. आणि सगळ्यात महत्त्वाचे वारीत वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा असतात. कुणी अन्नदान करतं, कुणी झाडलोट करतं, असे वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा असतात. पण एक सेवा कमी दिसून येते आणि तिचा जास्त उल्लेख होत नाही कुठं आणि कधीतरी दिसून येते, त्याचं प्रमाण पण अल्प आहे वारीच्या वाटेवरती. तर ही सेवा दुसरी तिसरी काय नसून आपण आता पाहिलेलंच याच्या आधी, ती मसाज म्हणा, मालिश म्हणा, जे वारकरी थकलेले भागलेले असतात. आज इतक्या ह्या दिंडीचा, ह्या पालखी सोहळ्याचा साडेचारशे किलोमीटरचा प्रवास आहे. कमीत कमी अडीचशे तीनशेच्या जवळपास तर कुठलीही पालखी असतीच. त्यामुळं रोज अठरा वीस पंचवीस असे किलोमीटरचा टप्पा दिवसभर वारकरी चालत असतात आणि उन्हातान्हाचं त्यांचं शरीर दमून जातं, पाय दमून जातात आणि यांना एक प्रकारे त्यांना एक प्रकारचा थकवा येतो. आणि कधीकधी त्याच सिया स्ट्रेसमुळं ते आजारी पडतात. तर त्यांच्या ते आजारपण दूर करण्यासाठी असं आठवड्यातून जरी एका ठिकाणी हे भेटलं तर ती आजार प्र होण्याचं प्रमाण जे डॉक्टरकडे जाऊन गोळ्या औषधं घेण्यापेक्षा हे नॅचरल पद्धतीचं काम याच्याकडं आपण तसं पाहतोय, एक आयुर्वेदिक म्हणून याच्याकडं पाहू शकतो आपण या कामाकडे. आणि अ, आपल्यासोबत ही टीम आहे. तुमच्या मंडळाचं नाव काय?
सर, आमचं मंडळाचं नाव नाही आहे, परंतु आम्ही इथं बेलापूर खुर्द केशवबनाचे इथं र- राहतोय आम्ही.
ह्या केशव बनातच राहता तुम्ही?
हो, इथले ते आम्ही सेवेकरू देवाची सेवेकरू म्हणून पण ओळखले जातो.
हे जे ते सेवा करतात ते, अ, या याला कुठल्या शिक प्रकारचं शिक्षण लागतं का?
हो, याला शिक्षण लागतं. आता हे माझं तसं बघायला गेलं तर माझं वडिलोपार्जित काम होतं. माझे आजोबा काम करायचे, तर मी बघायचो, काही गोष्टी शिकायचो. पण मी माझ्या शिक्षणानंतर मसाज मसाजचा एक कोर्स केला. त्याच्यानंतर मी मग आता सध्याला पॅरालिसिस झालेले व्यक्ती आहेत, तर त्यांना तेलाने मसाज वगैरे देऊन व्यायाम करून त्यांची रिकव्हरी करतो आपण. त्यांना चा चालता येत नाही, अर्धांगवायू झालेला असतो, त्यांना मसाजची खूप गरज आहे. परंतु आज आजकाल मुलं या क्षेत्राकडे वळत नाही का, त्यांना वाटतं का कुठं आपण पाय चोळणार आहे, काय करणार नाही का.
बरोबर,
तर प्रत्येकाने हा विचार बदलावला पाहिजे. कष्ट तर कुठेही करायचे, पैसे तर सारेच कमवत आहे, पण ह्या मार्गातून कमवलं तर दोन गोष्टी लोकांना बरं पण वाटेल.
ते तर आहेच. बरोबर आहे.
कारण की हे असं आहे, बिना गोळ्या औषधाचं आपण त्यांना रिकव्हरी देतो.
बरोबर.
आणि डॉक्टरांच्या ट्रीटमेंट बरोबर ही ट्रीटमेंट खूप गरजेची, खास तर पॅरालिसिस, अर्धांगवायू, तसंच अपंग मुलं आहेत, व्यक्ती आहेत, तर ते रिकवर होऊ शकतात व्यायामाने वगैरे. तर त्यांच्याकडे थोडंसं आपण लक्ष दिलं तर सारं काही होतं.
महाविद्यालयीन अ, अभ्यासक्रमात किंवा काय काय शिक्षण घ्यावं लागतं या पदवीसाठी?
आता या पदवीनंतर आता असं आहे, अकरावी बारावी सायन्स नंतर तुम्ही लागन तसं म्हणजे डॉक्टर फील्डमध्ये याच्या फिजिओथेरपिस्ट पण येतात, त्याच्यानंतर सर्जन आहेत, आता मोठमोठी गोष्ट आहे. परंतु याच्यानंतर बारावी सायन्स नंतर तुम्ही फिजिओथेरपिस्ट म्हणून तीन वर्ष केलं तर तुम्हाला या सेवेमध्ये उतरता येऊ शकतं.
बर. आणि त्याचबरोबर आता याच्यात अ, तुम्ही पाय दाबणं असेल, अ, पाठ दाबणं असेल, असे किती प्रकारचे अवयव अ, यामध्ये समाविष्ट आहेत?
आपण पूर्ण बॉडीला आपण रिकवर करतो, परंतु विषय असा आहे की आता आपण यांना मसाज देणं खूप गरजेचं आहे. परंतु जे आपण आता फिजिओथेरपिस्ट करतात, जे सेटिंग करतात हाडांची, तर ते फिजिओथेरपिस्टच करू शकता. इतर वेळेस आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो ग्रामीण भागामध्ये आहे का हा पाय बसवतात, हे आता जी जुनी कला आहे कलेनुसार काम करतात.
हा, ते तर आहेच.
परंतु आता जर बघायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी असं होतं, कला आहे पण कागद नाही, तर ती अडचण निर्माण होती.
बरोबर बरोबर.
तर आता काही ठिकाणी बघितलं जातं की मग त्याला लोक गर्दी करतात, परंतु ह्या गोष्टीमुळं पुढचं पुढं त्रास होतो त्या व्यक्तीला पण, की ते करू नाही शकत.
बरोबर.
परंतु लोकांनी कला बघून जर गेलं तर मला तरी नाही वाटत का काही अडचण नाही करायला. काही थोडीफार गोष्ट असन, पाय मुरगाळले, शीर भरली, काही गुडघा दुखतोय, कंबराला पेन होतंय, तर ह्या इंजेक्शन गोळ्या घेऊन बरं होण्यापेक्षा ही जर काही जुन्या परंपरेनुसार कलेनुसार जर काही रिकव्हरी होत असेल तर केल्याने काही फरक पडत नाही.
बरं, जुने जे व्यक्ती होते काही काही आता ते म, जवळपास राहिलेले नाही, तुरळक झालेत एकदम, क्वचित एखाद्या ठिकाणी सापडतो. पण त्यांचा हातखंडा होता की हात बसवणार म्हणजे बसवणार, पाय कुठं मोडला असेल ते बसवणार ते बसवणार. पण आजच्या याच्यात अ, शक्यतो कोणाला कोणाचं फसतं काम कोणाचं शक्यतो तसे उपचार कोणी घेऊ नये आणि घ्यायचेच झाले तर ते एखाद्या अनुभवी सुशिक्षित आणि त्याचा अभ्यास पूर्ण मुरलेला माणसाकडनंच करून घ्यावेत ते सक्सेस होण्यासाठी. तर अ, याचबरोबर आता हे जे मित्र आहेत त्यांचे आत्ताच मला कळलं की महाराष्ट्र पोलीसमध्ये सिलेक्शन झाले आणि ते लवकरच पिंपरी चिंचवडला जाणार आहेत, त्याबद्दल सांगा, नाव सांगा पहिले.
हो सर. सर, माझं नाव रवींद्र शिंदे, मी बेलापूरचा रहिवासी आहे.
बरं.
अ, हे जे पुजारी आहेत त्यांचा मी मित्र आहे.
बरं.
तर आम्ही हा जो उपक्रम आहे हा दोन वर्षापासून राबवतोय.
बरं.
आणि हा उपक्रम असा आहे सर का जे वारकरी जवळजवळ सत्तर ते ऐंशी किलोमीटर रोज चालतात, तीस पस्तीस म्हणू द्या किंवा पन्नासच्या पुढे किलोमीटर जे वारकरी रोज चालतात, त्यांच्या पायाला एवढं चालून चालून इजा होती. किंवा रोजचं म्हणलं तरी आपण म्हणतो का संध्याकाळी गेल्यावर झोपतात वारकरी आणि त्याच व्याधीमध्ये झोपतात का आपले पाय दुखतात ते. आणि ते आज समजा बेलापूरमध्ये मुक्काम करताय, तर आम्हाला पण अं, त्यांच्यासाठी काहीतरी करावंसं वाटलं त्यावेळेस का आपण यांच्यासाठी एक उपक्रम चालू करू का यांचं मसाज करू बॉडीची, का जेणेकरून यांना पंढरपूरला जायचं. आपण तर पंढरपूरला जाऊ शकत नाही, विठुरायाला आपण भेटू शकत नाही, आपल्याला टाइम नाही मिळणार किंवा आपलं शिक्षण चालू आहे. पण हे वारकरी एवढ्या लांबून त्र्यंबकेश्वरवरून दिंडी निघलेली आहे, तर हे पंढरपूरला जाणार आहे. आपण त्यांच्यासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही या मुलांना प्रशिक्षण दिलं दहा दिवस. त्याच्यानंतर हे विद्यार्थी आम्ही घडवले. त्याच्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं का असं करा की तुम्ही ज्यावेळेस एखाद्या पेशंटला हात लावणार आहे का ते नाही काहीतरी त्याला त्या ठिकाणी आराम मिळाला पाहिजे, याचं काम आम्ही करतोय. आणि याच्यानंतर हे अखंड चालू राहणार शेवटपर्यंत, जोपर्यंत आमचे आमच्यासोबत जेवढे लोक आहेत जेवढे जोडले जाऊ तेवढे आम्ही जोडत जाणार पुढं आणि हे काम अखंडपर्यंत चालू राहणार.
बरं, आणि त्याचबरोबर आता यांचं जसं शिक्षण झालंय त्या क्षेत्रात तसं तुमचं झालंय?
अ, सर माझं अ, तसं म्हणायला गेलं तर मी स्पोर्ट्समध्ये तीन वर्षापासून आहे.
बर.
आमची स्पोर्ट्सचा पण एक क्लब होता, तर हे ऋषिकेश पुजारी म्हणून जे सर आहे तेच मला प्रशिक्षणार्थी होते.
बर.
त्यांनी आम्हाला सगळ्याच बाबतीत ट्रेन केलं होतं का ते जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक सुद्धा आला तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे.
एक नॉलेज असतं, ते नॉलेज कुणी कोणाला देत नाही, पण त्या माणसाने आम्हाला सर्व काही शिकवलं शेवटपर्यंत.
बरोबर.
तुम्ही कोणाला जर काही झालं तर तुम्ही घाबरू नका आणि त्याच्यावर तुम्ही काहीतरी तोडगा काढा शेवट. आणि आता ते जसे मसाज करतात, आम्हाला त्यांच्यासारखी मसाज नाही जमू शकत, पण त्यांच्यासारखे आम्ही करायची बघतोय का आम्ही त्याच्यासारखे प्रयत्न करू राहिलो.
अं, थोडक्यात अं, जुने जे गुरु असायचे ना, ते काय करायचे, सगळ्या कला अं, एखाद्या आपल्या शिष्याला शिकवायचे आणि एखादा खंडा तरी आपल्याकडे ठेवायचे आणि शिष्य आपला उलाटला तर त्याला धोबी पछाड द्यायला. पण हे गुरु असे आहेत की यांनी फार हार्ट अटॅक पर्यंत सांगितलंय. म्हणलं मला तर वाटतं काही शिल्लक ठेवलं नसेल काय सांगायला. बरं, हे मित्र आहेत, अं, तुम्ही कॉलेज करता काय करता?
College college कॉलेज
हा, ब- बरं, या उपक्रमाबद्दल माहिती सांगा.
या उपक्रमामध्ये असं आहे की अ, जे डॉ आर्थिक डॉक्टरकडून काही होत नाही ते आयुर्वेदिक डॉक्टरकडे शंभर टक्के होतं, रिझल्ट भेटतो.
अं, ह्या थेरपीच्या माध्यमातून अं, म्हणजे गोळ्या औषध आणि इंजेक्शनने जेवढा फरक पडणार नाही हा, बरोबर.
हा, ते तुम्ही रोज रोज घेणार त्याचा काही उपयोग नाही. पण हे मसाज घ्या तुम्ही, एक घरेलू उपाय करा, त्याचा शंभर टक्के रिझल्ट भेटणार याची गॅरंटी.
तुम्ही या क्षेत्रात किती वर्षापासून?
आयुर्वेदिक आम्ही आम्ही तीन वर्षापासून आहे ते प्र आम्हाला शिकवतात, त्या त्यानुसार आम्ही शिकलो ते.
बरं, मग याच्या संदर्भात शिक्षण चालू आहे का पुढे या या क्षेत्रात?
नाही नाही, शिक्षण नाही चालू काही.
बरं, एका छंद म्हणून, आवड म्हणून.
ते हा छंद म्हणून आवड.
बरं, आणखीन काही मित्रमंडळी आहेत? आता तुमच्यातलं कोण बोलणार आहे? नाही? बरं, अं, त्याचबरोबर तुम्ही दोन शब्द.
यांचा फार चांगला उपक्रम आहे. वारकरी जे दिवसभर चालून चालून ज्यांच्या पायाला फोड येतात, कोणाचे पाय मुरगळतात, पायातले शिरा दुखतात, पोट्या दुखतात, हे मालिश करून त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन करतात.
बरोबर.
आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी असं त्यांची भरभराट अशी होतो, अशी आज आमचा पण त्यांना आशीर्वाद.
बर, आणि अं, सांगा, नाव सांगा.
माझं नाव प्रतीक पुजारी.
हं.
हे माझे मोठे बंधू आहे ऋषिकेश पुजारी. आणि आम्ही आमच्या क्लबमार्फत त्यांनी आम्हाला एक सूचना दिली दोन वर्षापूर्वी की आपल्याला वारकरींसाठी असा असा उपक्रम राबवायचा आहे बुवा. मग आम्ही आमचे जे सोबती आहे त्यांना सोबत घेतलं आणि हा उपक्रम राबवण्यास म्हणजे एक छंद आणि वारकऱ्यांची सेवा म्हणून हा एक नवीन उपक्रम राबवण्यास आम्ही सुरुवात केली मागील दोन वर्षापासून आणि हा अखंड असं पुढेच चालू राहील.
बर, अं, अशा प्रकारे यांचे म्हणजे यांनी सगळे डिटेलमध्ये माहिती आपल्याला सांगितलेली आहे. यांच्याकडून परमेश्वर भगवंत संत निवृत्तीनाथ महाराज तसेच भगवंत पांडुरंग रुक्मिणी माता हे कार्य, हे जे समाजाचे सेवेचं कार्य आहे, असे चिरंतर निरंतर अं, यांच्याकडनं करून राहू देत आणि यांना त्या कार्यासाठी शुभेच्छा. तसेच या मित्रांना देखील त्यांच्या जॉईनिंगसाठी शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी, संत निवृत्तीनाथ महाराज की जय.